हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? तर आजचा हा व्हिडिओ मी स्पेशल घेऊन आले आहे की young कसं दिसावं. बघा, तिशी ओलांडली की हळूहळू चेहऱ्यावर वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे सुरकुत्या असतील, आपला हार्मोनल इम्बॅलन्स असेल, ह्या गोष्टी दिसायला लागतात आणि मग आपण परेशान होऊन जातो. आपल्याला टेन्शन यायला लागतं की आता मी सुंदर दिसत नाही आहे, तर यंगर दिसत नाही आहे, त्यासाठी आपण काय करावं? तर हा व्हिडिओ नक्कीच बघत रहा. यात बऱ्याच टिप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर टिप नंबर 1, त्यातमध्ये पहिली टिप आहे बघा, मी कानातलं वेअर केलं आहे आणि ग्रीन कलर कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही असंही कानातलं यूज करू शकता आणि अशा टाईपचा एक नेकलाईन तुम्ही यूज करू शकता, ज्यामध्ये तुमचं मंगळसूत्र पण ते असू शकतं. तुम्ही असं लाँग थोडं आणि लाईटमधलं मंगळसूत्र तुम्ही घालू शकता. तर ही टीप पहिली आपण यूज करणार आहे की आपण कॉन्ट्रास्ट कलरचे थोडे कानातले यूज करून बघणार आहे, मिसमॅच करणार आहात. ओके, सेकंड म्हणजे बघा, सेकंड कानातलं म्हणजे मी तुम्हाला एक घालून दाखवणार आहे. तर हे या प्रकारचे कानातले आपल्याला भरपूर मिळतात आहे आपल्या मार्केटमध्ये. तर अशा टाईपचं तुम्ही यूज करून बघणार आहात. बघा, अतिशय लाईट आणि सुंदर असे हे कानातले आहेत. तर ते तुम्ही जर यूज केले तर तुमचा जो खूप असा मॅच्युअर लुक आहे तो थोडा यंगर दिसायला लागेल. बघा, मी तुम्हाला घालून दाखवते आणि तुम्ही त्यात फरक बघू शकता. तर बघा, वेगळा तुमचं थोडंसं लुक क्रिएट झाला आहे. तर असेही कानातले तुम्ही यूज करू शकता ज्यामध्ये खूप लाईट मटेरियल यूज केलेलं आहे. बघा, तुम्ही अशा प्रकारचे बँगल्स डेली वेअरमध्ये यूज करत असाल तर हे सोडा. ही टिप नंबर 2 आहे आपली. याच्यामध्ये बघा, तुम्ही अशा टाईपचे वेगवेगळ्या टाईपचे ब्रेसलेट अवेलेबल आहेत, ऑक्सिडाईजमध्ये आहेत किंवा तुम्ही गोल्डन आवडत असेल तर गोल्डन बांगड्या घालणं हे एक शुभ लक्षण आहे, पण थोडंसं यंगर दिसण्यासाठी असे चेंजेस तुम्ही करू शकता. बघा, अशा टाईपचं ब्रेसलेट घातलं तर असा वेगळाच आपल्या हँड्सचा पण लुक येतो, जेणेकरून बघा दोन्ही मी दाखवते आहे, तर तुम्हाला कुठला आवडतो तो तुम्ही बघू शकता. मेकअप बऱ्याच जणींना येत नाही आणि मेकअप मध्ये आपण 2-3 गोष्टी चेंजेस करू शकतो. तुम्ही सिम्पल एक लिपस्टिक यूज करा, लाईट पिंक पीच कलर अशा लिपस्टिक तुम्ही यूज करू शकता किंवा मरून, डार्क मरून वगैरेही यूज करू शकता, जेणेकरून तुम्ही यंगर दिसाल, हॉट दिसाल, सेक्सी दिसाल. नंतर आपण त्याच्यामध्ये एक ॲड करू शकतो की चेहरा आपला ग्लोईंग, थोडासा डलनेस आपला वाटायला लागतो, तर बाहेर जाताना आपण हायलायटर म्हणून हायलायटरचा जर यूज केला तर बघा थोडासा ग्लोईंग लुक तुमचा येतो आणि त्यांनीही तुम्हाला एक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येतो की तुम्ही आणखी छान तुम्हाला फील व्हायला लागतं. आणि हेच तर आपल्याला पाहिजे असतं की आपल्याला एकदा फील छान झालं तर आपले कामही म्हणजे कॉन्फिडन्स वाढून कामही छान होतं.
तर आपण हायलायटर आणि एक म्हणजे तुम्ही काजळ न यूज करता आयलायनर यूज करायचं आहे काजळ म्हणून. बघा मी लावलं आहे तर ते काय आहे, आयलायनर मी घेतलं आहे आणि वरून न लावता मी ते खालच्या साईडनी लावून घेतलं आहे. तर बघा वरून खालून लावलं ना थोडं मॅच्युअर लुक दिसतो. तर तुम्ही खालच्या साईडनी काजळ न लावता आयलायनर लावा, किंवा जर तुम्हाला फक्त आयलायनर लावायचं असेल तर काजळ लावूच नका, वरच्या साईडनी तुम्ही फक्त आयलायनर लावा. तर ही झाली आपली टिप नंबर 3. टिप नंबर 4 आहे केसांच्या संदर्भात, हेअर्स. तर बघा बऱ्याच जणींना काय सवय असते, हे जे हेअर्स आहे ते असे पक्के बांधून घ्यायचे आणि कुठेही बाहेर जायचं असेल तर अशी पोणी बांधून जायचं. तर असं न करता तुम्ही एक करू शकता, छान अशी कंप्लीट मिडल न करता थोडे साईडला आपण पार्टिशन करून मिडल पार्टिशन केल्यानंतर तुम्ही ना सिम्पली काही तुमचे फ्लिप्स सोडू शकता आणि त्याच्यानंतर एक छोटे छोटे असं हे घेऊन आपला एक लुक बघा अशा टाईपमध्ये वरच्या साईडला एक सुंदरसा क्लचर तुम्ही लावू शकता. तर जेणेकरून बघा पहिला लुक खूप मॅच्युअर असं वाटत होता आणि हा लुक बघा अतिशय सुंदर आणि असा थोडासा गर्ली लुक तुमचा वाटणार आहे. तर ही पण एक केसांसंदर्भात, किंवा तुम्ही खूप अशी लो पोनी घालता तर लो पोनी न घालता थोडी हाय पोनी घाला, त्यानेही पफ पाडून तुम्ही जर हाय पोनी घातली तर अतिशय सुंदर तुमचा लुक दिसेल. आपली नेक्स्ट टिप आहे टिप नंबर 5. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा ड्रेसिंग सेन्स, म्हणजे तुम्ही पटियाला वापरता किंवा पंजाबी ड्रेस वापरतात, बाहेर जायलाही तुम्ही तेच वापरता, घरात ठीक आहे तुम्ही पंजाबी ड्रेस वगैरे वापरा कारण ते लूज असतात आणि हवा पण त्यातनं कॉटन असल्यामुळे खेळती राहते आणि तुमच्या कुठल्याही बॉडी पार्टला त्याचा त्रास होत नाही. बट जर तुम्हाला एखाद्या फंक्शनला जायचं आहे तर तुम्ही काय करू शकता, अशा टाईपचा फ्रॉक स्टाईलमधला हा माझा ड्रेस आहे बघा, त्याच्या असे स्लीव्ज पण आहे बेल स्लीव्जमध्ये. तर अशा टाईपचा तुम्ही एखादा फ्रॉक स्टाईल ड्रेस किंवा हा बघा हा आहे आपला नी लेंथ, तुम्ही काय होईल अँकल लेंथ पण फ्रॉक स्टाईल ड्रेसेस वापरा, ते जेणेकरून खूप कॉटन मटेरियलचं नको तर जॉर्जेट मटेरियलमधले वापरा, म्हणजे तुमचा आणखी लुक छान दिसेल. फ्रॉक स्टाईल ड्रेसेस वापरताना खूप लाँग असे घालू नका, जेणेकरून तुम्हाला काम करता येणार नाही किंवा बाहेर गेलं तर कुठे फिरताना वगैरे तुम्हाला त्रास होईल. तर तुम्ही काय करा, अँकल लेंथपर्यंतचे फ्रॉक स्टाईल ड्रेसेस वापरा, खूप छान दिसतील आणि त्यावर एक सुंदरशी सँडल जर असेल तर लुक छान एनहान्स होईल. आता आपण जाऊया नेक्स्ट टिप, टिप नंबर 6. टिप number 6मध्ये मी घेणार आहे कुर्तीज, कारण बघा कुर्तीज आपल्याला म्हटलं तर आपल्याला कम्फर्ट म्हणून आपण कुर्तीज घेतो आणि बऱ्याच लेडीज काय करतात, बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी खूप लूज अशा कुर्तीज म्हणजे घेतात. लूज कुर्ती घेतल्यानंतर काय होईल, त्याचं जे प्रॉपर परफेक्ट बॉडीला तुमच्या ती फिट नसते आणि त्याच्यामुळे एक बेढप असं आपलं शरीर दिसायला लागतं. म्हणजे सुंदर जरी आपली बॉडी असेल तरी पण त्याला लुक येत नाही जसा पाहिजे तसा. तर तुम्ही काय करू शकता, कुर्तीज निवडताना परफेक्ट आपल्या मापाची कुर्ती घ्या किंवा तशी नसेल तर तिला आपण अल्ट्रेशन करून सुंदर आपल्या मापानुसार आपण तिला घालायची आहे. त्या खूप छान दिसतात. कुर्तीजमध्ये पण तुम्ही बंद गळ्याची कुर्ती शक्यतो टाळा, थोडासा वेगळ्या स्टाईलचा जर नेक असेल. आता बघा इथे थोडंसं अशा टाईपचा मी नेक घातला आहे, तर याने पण काय होतं, थोडंसं आपला लुक चेंज होतो आणि आपल्याला स्वतःलाही छान वाटतं. कारण घरात आपण नेहमीच तेच पंजाबी ड्रेस आणि ते घालून आपण कंटाळलेलो असतो, स्वतःला पण आपण बघायची इच्छा नसते आपल्याला बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये. तर टिप नंबर 7, तर बघा आपली बिंदी बघा मी ही लावली आहे चंद्रकोरेची बिंदी. तर बघा याचा लुक किती वेगळा वाटतोय ना. आता आपण काय करूया, ही फक्त बिंदी काढूया आणि छोटीशी बिंदी लावूया. ब्राऊन कलरचीच मी लावली आहे आणि छोटी लावली आहे. बघा सुंदर असं ड्रास्टिक चेंज माझ्यामध्ये मला दिसतोय आणि मी माझी टिकली पण तेवढीच सुंदर दिसते, जरी ती नाजूक असेल तरीही ती एन्हान्स करते माझ्या फेसला. आणि हेच तर हवं आहे आपल्याला, हाच आपल्याला लुक हवा आहे. त्यासाठी आपण असे छोटे छोटे चेंजेस करून बघा. याच्या जागी जर तुम्हाला जर चालत असेल म्हणजे डायमंडच्या पण छोटे छोटे आपल्याला हे मिळतात, बिंदी मिळतात, तर त्या पण लावून बघा. कधी कधी तुम्हाला फक्त डायमंड लावायची असेल आणि तुम्हाला लाल कलरचं नसेल मिळत तर तुम्ही त्याच्या खाली छोटंसं एक कुंकू लावू शकता, तर त्यांनी पण एक छान तुम्हाला वाटेल. टिप नंबर 8मध्ये आपण बघणार आहे की जे आपण नेकलेसेस वेअर करतो, नेकलेस वेअर करताना आपण काय करतो बघा, मी इथे लाँग नेकलेस पण इथे खूप मी म्हणजे ते खूप असं नाजूक त्याचे जे स्ट्रँड्स आहेत ते खूप छोटे आहेत. पण तुम्ही काय करता, मोठे मोठे पर्ल्सचे नेकलेस साड्यांवर वगैरे वेअर करतात आणि जेव्हा आपण असे मोठे पर्ल्स, आधीच त्यांची साईज मोठी असते आणि ते आणखी लाँग हाईटमध्ये जर आपण घेतले तर त्याने काय होईल, एक मॅच्युअर लुक तुमच्यामध्ये क्रिएट होईल आणि तोच तो नको आहे आपल्याला. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, एखादं सिम्पल असं चेन किंवा चेन टाईपचं मंगळसूत्र किंवा मिडल लेंथपर्यंतचं मंगळसूत्र तुम्ही यूज करू शकता. कारण काय होतं, ड्रेसेसवर आपण अशा टाईपचे मोठे मोठे टेम्पल ज्वेलरी किंवा अशा टाईपचे नेकलेसेस यूज करू शकत नाही. जेव्हा बघा तुम्ही साड्या घालता, ज्या सिल्क साड्या असतात ज्याचे खूप मोठे मोठे काठ असतात, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, एक चोकर घाला आणि खाली सिम्पल काळ्या रंगाचं म्हणजे काळ्या मण्यांमध्ये ओवलेलं सिम्पल मंगळसूत्र घाला, अतिशय सुंदर यंगर दिसाल. पण त्याच्या जागी जर तुम्ही खूप भारी भक्कम असं टेम्पल ज्वेलरी मंगळसूत्र घातलं तर काय होईल ते, आणि त्यातल्या त्यात त्याची हाईट जर लाँग असेल तर तुम्ही अतिशय म्हणजे तुम्ही खूप मॅच्युअर दिसायला लागतात आणि ते मॅच्युअर दिसल्यामुळे तुम्हाला असं थोडंसं एज डिफरन्स दिसायला लागतो तुमच्यामध्ये. तर तुम्ही तसं न करता मिडल लेंथ आणि चोकर किंवा इथले टुशी टाईपमधले दागिने तुम्ही वापरू शकता.
नेक्स्ट टीप आहे टीप नंबर 9, ती आहे बॅग संदर्भात. बघा, कुठेही जायचं असलं की एवढी मोठी झोला बॅग आपण घेऊन जातो, कारण आपल्याला वाटत असतं की पाणी पण बसलं पाहिजे, मेकअप पण बसलं, सगळं त्या बॅगमध्ये असतं. आपलं औषधं, चॉकलेट, काही आणखी मुलांचं खाऊ, काय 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 असतं. ठीक आहे, लहान मुलं आहेत त्यांचं वेगळी गोष्ट आहे, पण आपण आज young कसं, म्हणजे आपण ऑलरेडी 35 आहे, आपले मुलं काही छोटे नाही आहेत, बरेच मोठे झाले आहेत आणि आपण त्यांच्या बॅग्समध्ये त्यांचं सामान ठेवू शकतो. तर आपल्या स्वतःसाठी जी बॅग आपण निवडणार आहे ती कशी असेल, ऑकेजननुसार कशी असणार. बघा, ट्रॅव्हलिंगसाठी तुम्ही असं एखादं बॅकपॅक वापरा ज्याच्यामध्ये तुम्ही खूप छानपैकी असं बॅकला लावल्यामुळे तुम्ही यंगर दिसणारच आहात. नंतर जर तुम्हाला शॉपिंगला जायचं असेल तर अशी स्लिंग बॅग तुम्ही जर वापरली, स्लिंग बॅग बघा एक छान लुक देतं तुम्हाला. तर स्लिंग बॅगमध्ये पण तुम्ही त्याचा यूज करू शकता जर तुम्हाला शॉपिंगला वगैरे जायचं असेल, कारण मोबाईल आणि आपलं जे हँडी वस्तू आहेत, चॉकलेट वगैरे, तर ते आपण त्याच्यामध्ये इझिली कॅरी करू शकतो. नंतर एक म्हणजे आपल्याला जर कुठेतरी फंक्शनला जायचं असेल तर आपण त्याच्याहीमध्ये ती मोठी झोलाबॅग घेऊन जाणार का, किंवा काहीतरी गॉडी गॉडी असं घेऊन न जाता म्हणजे plain red colour, black colour, white colour अशा टाईपच्या जर तुम्ही बॅग्स वापरल्या, बघा ही बॅग आहे, हा पण याचा पण लुक खूप सुंदर येतो. आणि असे कलर म्हणजे रेड असेल, ब्लॅक असेल, व्हाईट असेल, या कलरमुळे काय होतं, तुमचा यंगर, आपण खूप यंगर वाटते. आहे टीप नंबर 10, जी आहे आपल्या शर्ट संदर्भात. म्हणजे आपण जीन्स घालतो आणि त्याच्यावर तेच कुर्ती स्टाईल आपण टॉप्स वेअर करतो, पण आपल्या लुकमध्ये आपल्याला काही चेंज दिसत नाही, आपल्याला काही फरक वाटत नाही. तर आपण जेव्हा शर्ट वेअर करतो ना तेव्हा आपला लुक थोडासा आणखी आपण young वाटतो. आणि शर्ट यूज करतानाही सुंदर असे वेगळ्या प्रिंटचे, बारीक प्रिंट किंवा काहीतरी असं डिफरंट कलर कॉम्बिनेशन ट्राय करा. तेच ते जीन्सचे शर्ट घातल्यापेक्षा असं, किंवा जीन्स शर्ट घालणार असाल तर त्याच्या आतमध्ये तुम्ही टी शर्ट घाला आणि फक्त शर्ट त्यावर घाला. तर बघा जॅकेट स्टाईलमध्ये ते घाला, तेव्हा तुमचा लुक छान वाटेल. पण तुम्ही जीन्सचं शर्ट घालताय आणि त्याचे बटणं पक्के लावून घेतात आहे तर तो लुक परत तिथेच जाणार, तुम्हाला काहीही त्यात नाविन्य दिसणार नाही. 11 नंबरची टिप, त्याच्यामध्ये ती आहे तुमच्या सँडल्स संदर्भात. सगळ्यांना माहिती आहे आपली हाईट कमी असली तर आपण हाय हिल्स घालणार आणि जास्त असेल तर फ्लॅट घालणार. हो, मलाही माहिती आहे. बट तुम्ही सँडल्स निवडताना इतकं बेफिकीर होऊन घालताना, म्हणजे त्याच त्याच रटाळवाण्या डिझाईन्स आणि तेच तेच घालतो, आपल्याला वाटत टिकाऊ, ठीक आहे टिकाऊ घ्या, पण त्याच्यामध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतात किंवा तुम्ही DIY करून तुमचे सँडल्स वेगवेगळ्या चेंज करू शकतात. त्याला तुम्ही कुंदन लावू शकता, कधी कधी तुम्ही त्याला एखादं सुंदर ब्रोच लावू शकता सँडलला आणि त्यामुळे तुझा सँडल आणि तुम्ही दोन्हीही सुंदर दिसाल. तर बघा, मेनली सँडल्स घेताना जे ट्रेंडिंगमध्ये आहे तशा सँडल्स घ्या. त्याने काय होईल, तुम्ही बघा कुर्तीजवर वेगळ्या टाईपचे लागतात आपल्याला फुटवेअर, साडीवर वेगळे, पण असं किती घेणार ना. त्यामुळे आपण काहीतरी युनिक असं सिम्पल घ्यावं की जे सगळ्या याच्यावर बऱ्यापैकी मॅच होईल. आणि जर आपण खर्च करू शकत असाल तुम्ही त्याच्यावर वेगवेगळे फुटवेअर घ्यायला काहीही हरकत नाही आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मी असेच व्हिडिओ डेली घेऊन येत असते. तर thanks for watching my videos. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि असेच सुंदर दिसा, सुंदर रहा आणि मजेत रहा, एवढंच मला वाटतं. Thanks for watching.